नमस्कार. नगर जिल्ह्यामध्ये नेवासा तालुक्यामध्ये असणारं वरखेड गाव, त्या वरखेड गावामध्ये जागृत देवस्थान महालक्ष्मी माता मंदिर. सांगायचं म्हणजे ठरलं तर गोदावरी तीरी वसलेलं हे मंदिर आहे. तर नवसाला पावणारी देवी म्हणलं जातं. अखंड महाराष्ट्रामध्ये नवसाला पावणारी देवी म्हणजे वरखेड देवी. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक येत असतात. तर सुंदर अशा त्या ठिकाणी मंदिराचं या ठिकाणी बांधकामही झालेलं आहे आणि बांधकाम उर्वरित बांधकाम चालू पण आहे. तर सांगायचं म्हणजे ठरलं तर पैठण निवासिनी एकनाथ महाराज, एकनाथ महाराजांनी स्वतः महालक्ष्मी मातेची सेवा केलेली आहे. तर सांगायचं म्हणजे ठरलं तर एकनाथ मंदिरामागे म्हणजे थोडक्यात पैठणला तर पाठीमागे वरखेड देवीचं मंदिर आहे. चैत्र पंचमीला आमची यात्रा असते. तर यात्रेमध्ये लाखोने अखंड महाराष्ट्रामधून भाविक येत असतात आणि पालखी जो मार्ग आहे आमचा, तर पैठण ते वरखेड असा पालखी मार्ग आहे. तर सांगायचं ते ठरला तर मांगीर बाबा म्हणून होते. तर मांगीर बाबांनी ही थोडक्यात त्या ठिकाणी महालक्ष्मी मातेची सेवा केलेली आहे. तर जागृत असं देवस्थान वरखेड देवी आहे. नवसाला पावणारी देवी असं म्हणलं जातं. खूप मोठ्या ठिकाणी नवस घेऊन लोक येत असतात. दुसरी गोष्ट, सुंदर असं या ठिकाणी मंदिराचं बांधकाम या ठिकाणी चालू आहे आणि जागृत देवस्थान आहे. तर निश्चितच त्या ठिकाणी सांगायचं म्हणजे ठरलं तर भाविकांनी जर एखादा संकल्प जर केला तो निश्चितच 15 दिवसाच्या आत तो काय होतो, पूर्ण होतो. अशी ती नवसाला पावणारी आमची वरखेड देवी आहे. निश्चित जागृत देवस्थान आहे. महालक्ष्मी माता की
जय.